खरी मजा तर आज मध्ये फिरण्यामध्ये मजा येणार होती आणि जमान्यामध्ये ज्या व्यक्तीला गाढव नाव देऊन जास्त काम करून घेतलं जातं अशा गाढव दादांचा आज या ठिकाणी आपण बाजार पाहूया. दादा राम राम. काय किंमत सांगितली दादा? 30,000 रुपये किंमत. यांना ऊन लागू नये म्हणून यांच्या पाठीवरती पोते टाकलेले आहेत. मालक काळजी घेतो, काम करतो बिचारा, देव माणूस आहे हो हा. याला तरी पण गाढव म्हणतात. मालकाचा वफादार आणि इमानदार प्राणी. यांचं जंतुनाशकही केलं जातं. या ठिकाणी लसीकरण चालू आहे.
गाढवांसाठी किंवा पशूंसाठी काम करतो.
सर, माझा एक प्रश्न आहे.
बोला.
गाढवाला मी देव माणूस मानतो कारण खूप काम करतो आणि तुम्ही अशा देव माणसाची सेवा करताय, मला फार आनंद होतोय. यांचं लसीकरण करून, यांचं निर्जंतुकी करून यांचं रोग प्रतिकारक क्षमता वाढवताय, त्याबद्दल तुम्हाला माझ्याकडून खूप खूप शुभेच्छा आहेत.
वाढवतोय हो. धन्यवाद.
तरी पण माझ्या प्रश्नाचं उत्तर मला मिळेल का?
बोला.
याला गाढव का म्हणतात?
त्याचं नाव तसं पडलंय, आपण त्याला शिवी म्हणून समजून घेतलं.
अच्छा, बिलकुल
हा खूप कष्टाळू प्राणी आहे. जसं पोपटाला पोपट म्हणतात तसंच गाढवाला गाढव म्हणतात. पण आपण गाढव हा शब्द एखाद्याला चिडवण्यासाठी, डिवचण्यासाठी, रागवण्यासाठी आपण वापरतो.
बिलकुल सर, बिलकुल. आज याची मार्केटमध्ये सरासरी तुम्ही किंमत पाहिली, मी यांची किंमत पण भरपूर आहे, कामही भरपूर करतो आणि सगळ्यात वफादार आहे.
खूप खूप हुशार प्राणी आहे. खूप हुशार प्राणी आहे.
चला धन्यवाद सर, तुमच्या सेवेबद्दल सर धन्यवाद. कदाचित याच्या ओरडण्यामुळे याचं नाव गाढव पडलेलं असावं. आपण आज आपल्या तरुण मित्रांना या ठिकाणी आपण इन्व्हाइट करणार आहोत. दादांनो नमस्ते रे बाबांनो सगळ्यांना. माझा एक प्रश्न असा आहे, हे सगळ्यात वफादार इमानदार प्राणी आहे, मेहनती आहे, तरी याचं नाव गाढव का बरं पडलं असेल? कोण सांगू शकेल?
मामा गंगाधर मामा.
असं होऊ नये की गाढव सांभाळणारे सुद्धा गाढव म्हणल्या जावेत. या सर्व तरुण बांधवांना आपला प्रश्न अवघड वाटतो, पण कदाचित याचं ओरडणं हे माणसाला गाढवासारखं वाटत असावं म्हणून याचं नाव गाढव ठेवलं असावा. बरोबर आहे दादांनो? काय किंमत आहे तुमच्या गाढवाची सध्या आता? 40,000 रुपये किंमत आहे. किती आहे तुमच्याकडे सध्या गाढवा? 10 म्हणजे 4 लाख रुपये घेऊन फिरताय. अरे वा बाबा, किती गाढव आहेत? 12. तर हे होता आपला गाढवांचा व्हिडिओ. जर आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करा. गाढवासारखं काम करून वागून जास्त काम करणाऱ्या माणसाला लोक गाढवच म्हणतात.